दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांच्या भरगच्च पदयात्रेनं प्रचाराचा समारोप करण्यात आला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार महादेव कोगनुरे यांनी सोमवारी जोरदार पदयात्रा काढली. किल्लेदार मंगल कार्यालयापासून पदयात्रेला सुरुवात झाली. पुढं आसरा चौक, डीमार्ट, KLE समोरील मेन रोड, गोविंद श्री मंगल कार्यालय चौक, दावत चौक, भारती विद्यापीठ, संत रोहिदास चौक, नेहरू नगर बसस्टॉपवर पदयात्रेचा समारोप करण्यात आला. या पदयात्रेदरम्यान ढोल, ताशा, हलगी अशा पारंपरिक वाद्यांनी शहरवासियांचं लक्ष वेधलं. ठिकठिकाणी महिलांनी महादेव कोगनुरे यांचं औक्षण करून शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. गळ्यात मनसेचा शेला घालून हजारो कार्यकर्ते पदयात्रेत सहभागी झाले होते. लांबच लांब निघालेल्या पदयात्रेचं चित्र मतदारांचं लक्ष वेधून घेत होतं. पदयात्रेचं नेतृत्व करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांनी सर्वांना अभिवादन केलं. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा नागरिक थांबले होते. अनेकांनी पुष्पगुच्छ देऊन, पुष्पहार घालून महादेव कोगनुरे यांचं स्वागत केलं. ही गर्दी म्हणजे मतदारांचा माझ्यावर असलेला विश्वास आहे, माझा विजय निश्चित आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी उमेदवार महादेव कोगनुरे यांनी दिली.